अखेर क्रेशर मालकावर अदखलपात्र गुन्हा दाखल. गेल्या कित्येक महिन्यांपासून वाई तालुक्यातील ब्लॅक स्टोन क्रेशरचा विषय चांगलाच पेटला आहे. याआधी क्रेशर मालकानं शेतकऱ्यावर गुन्हे दाखल केलेत. या विषयामुळं अनेक घटना ह्या घडल्या आहेत. त्यामध्ये वेगवेगळे आंदोलनही झालेत. क्रेशरची सुनावणी गेल्या काही महिन्यापासून जिल्हाधिकारी यांच्याकडे सुरू होती. काही दिवसांपूर्वी जिल्हाधिकाऱ्यांनी हे प्रकरण निकाली काढले. त्यानंतर अपिलाचा कालावधी असतानाही क्रेशर मालकानं वादग्रस्त असलेल्या जमिनीमध्ये जेसीबीच्या साह्यानं बळजबरीनं काम केलं असल्याचं म्हटले शेतकऱ्यांचं होते. सोबतच शेतकऱ्यांना दमदाटी केले असे त्यांनी म्हटले. त्यानुसार संबंधित शेतकऱ्यानं पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली होती. त्यानंतर पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यासंदर्भात कोणतीही कारवाई ही केली नसल्यानं शेकडो शेतकरी पोलिसांसमोर जाऊन एकतर्फी भूमिका घेऊन काम करू नका अन्यथा आम्हाला पुन्हा आंदोलन करावं लागेल असं म्हणून पोलीस स्टेशनसमोर ठिय्या मांडला आणि अखेर संबंधित मालकावर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतही शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की संबंधित मालकावर दखलपात्र गुन्हा दाखल होऊ शकला असता, परंतु पोलिसांची मानसिकता नसल्यानं अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि पोलिसांच्या म्हणण्यानुसार कायद्यातील तरतुदीप्रमाणे संबंधितावर गुन्हा हा दाखल केला आहे. आणखीन काही आढळून आल्यास त्याप्रमाणे कलमामध्येही वाढ करण्यात येईल.